तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
मी सचिन रमेश मुंडवाईक.
बरं, गावाचं नाव?
गावाचं नाव कारंजा लाड.
काय सांगाल सर, काय विकास घडले आहेत, काय काय अजून विकास व्हायला पाहिजे किंवा याच्या अगोदरचे पण काही विकास किंवा उद्यानाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, हे काम जे प्रकाश दादांनी केलेलं आहे हे खूप म्हणजे याला तोडच नाही.
बरं. बरं.
म्हणजे मी प्रॉपर अमरावतीच आहे, तर इथे आहे, इथं 10 वर्ष मी इथे राहतो.
म्हणजे इथं मन प्रसन्न वाटतं एकदम गार्डनमध्ये आल्यानंतर.
खूप मी अमरावतीत गेल्यानंतर 100% हे मिस करतो.
बरं बरं.
इतकं छान काम प्रकाश दादांनी करून ठेवलेलं आहे, त्याच्याबद्दल काही दुमतच नाही.
बरोबर.
इतकं छान काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. खूप छान केला, रोजगार पण मिळाला लोकांना.
बरोबर.
बाहेर छोटे छोटे कॅन्टीन, हॉटेल लागले होतं, थोडंसं आधी इन्क्रुजमेंट आहे, पण काम रोजगारी आहे, दोन्ही गोष्टी आहे.
बरोबर, सगळं म्हणजे डेव्हलपमेंट चांगली झाली.
डेव्हलपमेंट आहे, इन्क्रुजमेंट अतिक्रमण आहे आणि रोजगारी आहे, दोन्ही आहे ना, आहे की नाही?
बरोबर. अजून काय सांगाल?
अजून तुम्हीच विचारा काय, आता मी तुम्हाला सांगेल.
काय म्हणजे शेतमालाचे किंवा शिक्षणाच्या काय अडचणी किंवा सामाजिक पातळीवर अजून काय अडचणी आहेत
शिक्षणाचं तर काही नाही, शेतमालाला तर इंटरनॅशनल जे भाव आहे त्याच्याकडे मला तर असं नाही वाटत आहे. नक्की कळीचा मुद्दाच आहे.
किंवा हॉस्पिटलच्या वगैरे कशा सोयीसुविधा आहे तिथे काय?
हॉस्पिटलची गरज आहे.
बरं.
हा, इथे हॉस्पिटलची गरज आहे. इथे हॉस्पिटल मला नाही वाटत की हॉस्पिटल चांगला दर्जाचा लागेल, नाही आहे.
बरं.
तर आता शिक्षण
शिक्षणाबद्दल काय? शिक्षणाबद्दल काय?
10वीपर्यंत तर खूपच छान आहे, काही अडचणच.
बरं.
10वी आणि मला वाटते 11वी 12वी पण छान आहे.
कॉलेज लेवलचं काय?
कॉलेज लेवलला सिनियर कॉलेज आहे ती BSc BSc MSc, बाकी टेक्निकल कॉलेज नाही आहेत.
काय इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे नाही आहे का? मग काय वाटतं, व्हायला पाहिजे का इथे कारंजामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे, मेडिकल, इंजिनिअरिंग
नाही, इंजिनियर कॉलेज नाही. माझा तर मेडिकल कॉलेज होऊ शकत नाही.
Engineering college?
Engineering कॉलेजची परिस्थिती अशी आहे की अमरावतीतले 5-5 कॉलेज बंद होतात आहे, तर तुम्ही इथे काय अपेक्षा ठेवता?
बरोबर
हे सत्य आहे की नाही?
बरोबर बरोबर.
हा, हे अमरावतीतले 5-5 कॉलेज बंद होऊन राहिले आहे अमरावती युनिव्हर्सिटीमधले.
बरं.
तुम्ही इथे नवीन कॉलेज काय उघडणार आहे?
बरोबर.
हे कॉलेज आहे इंजिनिअरिंग कॉलेजची परिस्थिती.
बरोबर.
हा, तुम्ही सांगा अजून काय विचारा तर.
काय नाही, तुम्हाला जे काय वाटतं तुम्ही सांगा, म्हणजे तुमच्या काय अपेक्षा आहे सरकारकडून, काय तुम्हाला अपेक्षा आहे?
बस नाही ना.
किंवा
सरकारकडनं अपेक्षा
आता समृद्धी महामार्ग झालेला आहे, रस्ते खूप चांगले झालेले आहेत तिकडचे, रस्त्यांबद्दल काय बोलाल?
खूप नक्कीच आहे. जी आज जी रस्त्याची जी डेव्हलपमेंट आहे खूप छान झाला आहे.
परत पोहरादेवीचं मंदिर एवढं हे केलेलं आहे, नगारा भवन बनवलेलं आहे, तो त्याच्याबद्दल काय?
पोहरादेवी छान झाला आहे, नगारा भवन झाला आहे, अप्रतिम आहे. कोणीच नसतं केलं आजपर्यंत, इतकं छान काम झालेलं आहे नगारा भवनचा.
बरोबर. हां, बीजेपी सरकारने यावेळेस म्हणजे चांगलं केलेलं आहे.
नक्की नक्की बीजेपी सरकारचं काम चालूच आहे, डेव्हलपमेंटचं काम चालूच आहे. आता काही त्रुटी राहतात, असं नाही की नसेलच ते, असं राहणार नाही.
बरोबर. हां, म्हणजे नाही, रस्त्यांची कामं वगैरे प्रॉपर एकदम चांगलं झालेलं आहे.
200% भरपूर भरपूर काम आहे. जे स्वप्नाची कल्पना नव्हती केली समृद्धी महामार्गाची, आयुष्यभर नसती केली.
बरोबर बरोबर बरोबर. ते
नुसता नागपूर अमरावती ते अकोला रस्ता 20-25 वर्षापासून पडलेला होता, तोच कधी दुरुस्त नाही झाला. आता तो तुम्हाला समृद्धी भेटून गेला एवढा मोठा
बरोबर. नाही, सर्वांगीण विकास चांगला केलेला आहे बीजेपी सरकारने.
आहे, चांगला विकास आहे.
काय वाटतं सर, मग काय कुठलं सरकार यायला पाहिजे यावेळेस? आता बीजेपीने चांगलं काम केलेलं आहे, अगोदरचंही सरकार होतं, सो आता काय तुम्हाला काय अपेक्षा आहे, कुठलं सरकार यायला पाहिजे?
मला तसं वाटतं बा महायुतीत यायला पाहिजे, महायुतीत यायला पाहिजे.
महायुतीचं.
म्हणजे ॲटलिस्ट एक वरती सेंट्रलला ते गव्हर्नमेंट आहे आणि तिथे जर हे गव्हर्नमेंट आलं तर थोडंसं विकास कामाला थोडीशी जे काही थोडी चालना भेट आहे ती अजून मिळेल.
बरोबर, अजून प्रगतशील होईल म्हणजे.
खूप काही नाही होणार पण खूप काही नाही होणार पण थोडेफार काहीतरी त्यांच्यात काही ना काही त्यांनाही दाखवावं लागेल, यांनाही दाखवावं लागेल की नाही.
बरोबर बरोबर.
हे दुसरं जर आलं तर मला नाही वाटत त्यांचं ते कोऑर्डिनेट इतकं छान राहील म्हणून, जेवढं यांचं राहू शकतं.
इम्प्रुव्हमेंट म्हणजे चांगली आहे आपल्या सध्या.
हा हा, दोघांचा समन्वय चांगला राहील आहे की नाही, म्हणजे असं असं मला वाटतं.
बरोबर. अजून काय सांगाल, अजून काय अपेक्षा आहे सरकारकडनं तुमची?
हा, अपेक्षा अजून हे असं तुटं थोडी तर राजकारण काही मजा नाही आहे त्याच्यात, आहे की नाही.
बरोबर आहे.
आपण जे म्हणजे आता आपण देतो पक्ष कोणाला मत देतो आहे आणि ते तो मनुष्य तिकडून काय होत आहे, हे खूप दुर्भाग्य आहे, चांगलं नाही आहे, हे मजा नाही आहे.
वरती जाऊन काहीतरी वेगळंच घडतंय. हा, जरा ते हे झालेलं आहे म्हणजे.
म्हणजे आपल्याला आता कोणाला वोट द्यावा हा विचार पडतोय, आहे की नाही.
बरोबर.
कोणाला द्यायचा नाही,
पुढे जाऊन सरकार काय हे होईल, काय म्हणजे नाही.
काहीच नाही. आपण कोणाला वोट देऊ आणि कोण कुठे जाऊन बसेल हे कोणीच प्रिडिक्ट नाही करू शकत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
करता का प्रेडिक्ट? कोणाला हे नाही त्याचं म्हणजे कोण कोणाला देत आहे.
करू शकत आहे.
तरी पण हे आजपासून परिस्थिती नाही आहे. कॉर्पोरेशनमध्ये वगैरे ही परिस्थिती पहिल्याच होती, जिल्हा परिषदला ती होती, आता ती विधानसभेला आली आहे.
बरोबर.
भविष्यात असं नको व्हायला की हो हो भविष्यात असं नको की असं लोकसभेला अशीच परिस्थिती आहे, विधानसभेला आली तर ही परिस्थिती, लोकसभेला काही सांगता नाही येत, असे भविष्यात तिथे होऊ शकते असं.
बघूया आता काय म्हणजे. बरोबर. बघूया काय होतंय मग.
हा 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 हा, नमस्कार नमस्कार.
येस, चला नमस्कार. ओके.